नमस्ते, Jyoti's kitchen and recipes आपले सगळ्यांचे मी खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे ऑमलेट कढी. त्यासाठी मी बघा इथे दोन अंडी घेतली आहेत. तर मी आता ही अंडी फोडून घेते. थोडंसं मीठ घालून घेते, पाव चमचा एवढा हळद घालून घेतली आहे. मिरची पावडर घालते, पाव चमचा मिरची पावडर, जास्तही नाही घालायचे. थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आहे. आता आपल्याला हे मिक्स करून घेऊन घ्यायचं आहे अंडा. मी आता अंडा फेडून घेतला आहे आणि त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मी इथे दोन टोमॅटो किसणीवर किसून घेतले आणि इथे दोन कांदे ते पण किसणीवर किसून घेतले. मी दालचिनीचा तुकडा घेतला आहे आणि चार काळी मिरी घेतली आहे. आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट घेतली आहे मी अर्धा चमचा आणि ह्या दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, अशामध्ये कापून घेतल्या आहेत. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे गॅसवर मी भांडं ठेवलं आहे, त्यामध्ये दोन चमचेवर तेल घालून घ्यायचे. इथे तेल आता गरम झालं आहे, त्यामध्ये एक दालचिनीचा तुकडा घालते आणि काळी मिरी आणि जो कांदा आपण किसून घेतलेला तोही घालून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. कांदा छान व्यवस्थित असा लाल करून घ्यायचा आहे. आता कांदा व्यवस्थित असा लाल झाला आहे, त्यामध्ये आपण आता आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घेतलेली ती घालून घ्यायची आहे आणि हिरवी मिरची एखादा मिनिट परतून घ्यायचं आहे आलं लसूण पेस्ट कांद्यासोबत, त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आल्या लसूणचा. इथे मी आलं लसूण पेस्ट घातलं आणि एखादा मिनिट परतून घेतलंय. आता जे टोमॅटो किसून घेतलेला तो घालून घ्यायचा आहे आणि तो पण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचा आहे. एक ते दोन मिनिटं मी टोमॅटो परतून घेते कांद्यासोबत. इथे टोमॅटो घातला आणि दोन मिनिटं मी परतून घेतलाय. आता आपल्याला मसाले घालून घ्यायचे. मी आता हळद घालून घेते, मिरची पावडर घालते अर्धा चमचा. तुम्ही तिखट आवडीप्रमाणे घ्या, तुम्हाला जसं तिखट आवडेल तसं. एक चमचा धना पावडर घातली आहे. मिक्स करून घ्यायचंय व्यवस्थित. मी ते मसाले घातलेत आणि परतून घेतलंय. थोडंसं मी पाणी घालून घेते एक चमचा एवढा, फक्त आपले मसाले जळू नये म्हणून. परत एकदा मिक्स करून घेते. आता मी झाकण ठेवते आणि तीन ते चार मिनिटं शिजवून घेते तेल सुटेपर्यंत कांदा आणि टोमॅटो. इथे मी ग्रेव्ही शिजत ठेवलेली आहे, कांदा टोमॅटो घालून तेल सुटलंय मस्त असं. आणि तोपर्यंत मी बाजूला पाणी गरम करत ठेवलेलं. परत एकदा मिक्स करून घेतलं आणि आता आपल्याला पाणी घालून घ्यायचंय. मी एक ग्लास एवढं पाणी घालून घेते. परत मिक्स करून घेतलं. आता चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचंय. अर्धा चमचा मीठ घालते. गरम मसाला घातला अर्धा चमचा आणि झाकण ठेवायचंय आणि दोन ते तीन मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायचंय. हे मी बाजूला ठेवते, बाजूच्या गॅसवर शिजत, कमी गॅसवर झाकण ठेवते आणि तो पण अंड बनवायला घेऊ. इथे मी गॅसवर पॅन ठेवलाय, थोडंसं तेल घालून घ्यायचंय आपल्याला.
इथे मी तेल टाकून घेतलं, सगळीकडे पसरून घेतलं असं. आपण अंड घेत फेडून ठेवलेलं आपल्याला घालून घ्यायचं आहे. इथे मी दोन ऑमलेट बनवून घेणार आहे. वरून थोडंसं सुकवत आलं आपल्याला आता रोल बनवून घ्यायचा आहे अंड्याचा आणि असं कापून घ्यायचं आहे. इथे मी अंडा ऑमलेट बनवून घेतला आणि आपण ग्रेव्ही शिजत ठेवलेली ते पण तीन ते चार मिनटं झाली आणि मस्त अशी ग्रेव्ही आपली तयार झाली आहे. यामध्ये जे आपण ऑमलेट बनवून घेतलं ते घालून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर कोथिंबीर घालून घेते थोडीशी. गॅस कमी करायचा आणि तीन ते चार मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचे. तीन ते चार मिनटं झाली ऑमलेट आणि शिजत ठेवलेलं आणि मस्त आपली अंडा ऑमलेट ग्रेव्ही तयार झाली आहे. कढी अशी खूप सुंदर अशी. आता मी गॅस बंद करते आणि काढून घेते. अशा प्रकारे तयार झाली इथे अंडा ऑमलेट कढी. कमी साहित्यामध्ये आणि झटपट होणारी आहे रेसिपी, तेव्हा तुम्ही करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you.